नमस्कार मित्रांनो, महाराष्ट्रातील अग्रगण्य इलेक्शन मॅनेजमेंट कंपनी खास तुमच्यासाठी घेऊन आली आहे अमर्यादित पैसे कमवण्याची सुवर्ण संधी. येणाऱ्या लोकसभा, विधानसभा व इतर संभाव्य निवडणुकीचे इलेक्शन कॅम्पेन पॅकेज विकण्यासाठी आजच व्हा कंपनीचे बिझनेस पार्टनर. मित्रांनो, आजचे बिझनेस पार्टनर बनून तुम्ही आकर्षक कमिशन कमवू शकता. त्यासाठी शिक्षण व वयाची अट नाही. तसेच सेलसाठी मार्केटिंग टीमचा संपूर्ण सपोर्ट सुद्धा कंपनीकडून दिला जाईल. मित्रांनो, जर तुमचा राजकीय व सामाजिक परिचय दांडगा असेल तर तुम्ही नक्कीच या संधीचं सोनं करू शकता. तर वाट कसली बघताय? हीच ती योग्य वेळ स्वतःचं कर्तृत्व सिद्ध करण्याची व कंपनीचे बिझनेस पार्टनर म्हणून पैसे कमवण्याची. इच्छुक असाल तर खालील Learn more या बटणवर क्लिक करून तुमची माहिती योग्यरित्या नमूद करा, जेणेकरून तुम्हाला सविस्तर माहिती पाठवणं सोयीचं होईल.